तर ते जे कर्मचारी आहेत, शेतकऱ्यांकडून 2-2 हजार रुपये घेऊन ते नोंदी करतात.
एक दोन ठिकाणी हा प्रकार झाला, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले म्हणजे दोन ठिकाणी त्या कंपनीच्या याच्यावर. आणि त्याच्यानंतर तिथंच निर्णय घेण्यात आला त्या बैठकीमध्ये.
आष्टी तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक फाट्यावर धाबे झालेले आहेत आणि त्या धाब्यावर अनधिकृत दारू विक्री चालू आहे. त्यात आमच्या तालुक्यातला जो तरुण वर्ग आहे पूर्ण व्यसनाधीन होत चाललेला आहे. याच्यातून त्याच्या कुटुंबाला जी उपजीविका असते शेतीवर, ती शेती विकण्याची पाळी.
आष्टीमध्ये शहरी भागात आणि मुर्शदपूरमध्ये रात्रीच्या जवळपास 3 ते 4 वेळा लाईट जाते. गेलेली लाईट एक एक दोन दोन तास येत नाही.
त्यांनी दौरे केले तर उभाच राहिलं, बरोबर आहे का?
मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उत्साहात साजरा, ठिकठिकाणी ध्वजारोहण मोठ्या उत्साहात. भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, पण त्यावेळी संपूर्ण देश विविध संस्थानांमध्ये विखुरलेला होता. त्यावेळच्या 565 पैकी 562 संस्थानांनी स्वतंत्र भारतात सामील होण्याची सहमती ही संस्थाने स्वतंत्र भारतात विलीन झाली. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वतंत्र भारतात सामील झाली नव्हती. स्वातंत्र्यानंतर इंग्रजांची राजवट गेली, पण या तीन संस्थानातील लोक मात्र अद्याप स्वतंत्र झाले नव्हते. त्या काळात मराठवाडा हा हैदराबाद संस्थानाचा भाग होता आणि मराठवाड्याच्या जनतेला स्वतंत्र मिळवण्यासाठी हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. तसेच अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. देशाला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून मराठवाडा बराच काळ निजामांच्या हैदराबाद राज्याचा भाग होता. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या बरोबरीनेच मराठवाड्याचा हा हैदराबाद मुक्तीसंग्राम लढला गेला. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. या आंदोलनाचं नेतृत्व केलं ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी. अशा गौरवशाली इतिहासाची परंपरा असलेल्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मंगळवारी आष्टी शहरासह संपूर्ण तालुकाभरात ध्वजारोहण मोठ्या उत्साहात पार पडले. आष्टी येथील तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये तहसीलदार वैशाली नेमगोडा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आमदार बाळासाहेब आजबे, आमदार भीमराव धोंडे,
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर शिवाजी राऊत,
जिल्हा परिषद सतीश शिंदे, अण्णासाहेब चौधरी, ज्येष्ठ नेते बबन झांबरे, रामू खाडे, शंकर देशमुख, तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे, पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव, नगरपंचायतचे मुख्याधिकारी पाटील आदी उपस्थित होते.
आणि आता मागचे तहसीलदार साहेब यांना बराच वेळेस आपल्या लोकप्रतिनिधी सांगून सुद्धा त्यांनी काय त्याचा निर्णय घेतला नाही आणि शेवटी जाता जाता त्या सगळ्या फाईल पाहिल्या आणि फक्त काहीतरी 300 का दोन, मला वाटतं काहीतरी 4500 फाईली आहेत आणि फक्त त्याच्यापैकी 400 का 450 फक्त मंजूर केल्यात आणि बाकीच्या फाईल ठेवून दिल्यात. त्यांनी काय पूर्ण पाहिलेलं नाही. जमीन असावी कुठेतरी कारण पाहावं आणि त्या सर्व फाईल मंजूर कराव्यात असे मी सर्वांना एक विनंती करतो.
नागरिक यांना सर्वप्रथम नमस्कार. मराठवाडी मुक्ती संग्रामाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज सगळ्यांना पहिलीच बैठक आहे. एक ओळख यावं मी आपल्याला सगळ्यांना सांगते. मी तहसीलदार वैशाली पाटील, आष्टीला आता नव्यानेच जॉईन झाले. काकांनी आत्ता जो काही प्रश्न मांडला त्याविषयी एक सांगायचं असं आहे, येत्या 20 तारखेला म्हणजे 2 दिवसांनीच आपण बैठक ठेवली आणि ह्या बैठकीत जे काही म्हणजे पात्र होतील लाभार्थी त्या सगळ्यांचे अर्ज आहेत आपण मंजूर करणार आहोत. त्याची छाननी सध्या स्तरावर चालू आहे. प्रलंबित अर्ज सगळेच आम्ही निकाली काढण्याचा प्रयत्न करतो, पण विषय असा आहे खूप दिवसापासून बैठक झाल्या नसल्यामुळं अर्जांची संख्या ही मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. तर जेवढे जुने अर्ज असतील पहिल्यांदा, कारण आम्हालाही काम करताना थोड्या मर्यादा आहेत की सगळेच अर्ज आमच्याकडून निकाली निघले जाणार नाहीये, पण तरीही जास्तीत जास्त 99 100% करायचा प्रयत्न करतोच आहोत. पण पहिले जसे आले खूप दिवसाचे प्रलंबित असलेले पहिले पहिले आहेत ते आधी आपण घेऊ आणि मागच्या एक महिन्यापासून जे प्रलंबित आहेत ते आणखीन पुढच्या महिन्यात लगेचच बैठक घेऊन ते आपण निकाली काढू जे काय असतील ते. सर एक फक्त मला थोडंसं आपल्याला ह्या ज्या बैठकीला आचारसंहिताची काही मर्यादा येणार नाही आहे, जरी म्हणजे आचारसंहिता लागली इन केस बैठक घेऊ जेणेकरून ना सगळ्या फायली निकाली निघून जातील.
आष्टी तालुक्यातल्या मॅडम सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली. आता सध्या ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी जी आहे तिच्यामार्फत काहीतरी सर्वे चालू आहे. तर ते जे कर्मचारी आहेत शेतकऱ्यांकडून 2-2 हजार रुपये घेऊन ते नोंदी करतात. काका ऐका ना, त्यांनी काय केलंय, ज्यांनी पैसे दिले
ऐका, आता एक कलेक्टर ऑफिसला ना कृषी मंत्री त्या बैठकीला होते, मी होतो, कलेक्टर होते. एक दोन ठिकाणी हा प्रकार झाला, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले म्हणजे दोन ठिकाणी त्या कंपनीच्या याच्यावर. आणि त्याच्यानंतर तिथंच निर्णय घेण्यात आला त्या बैठकीमध्ये की परत जर कुणी कंपनीच्या यांनी जर पैसे जर मागितले तर त्याला जाग काय.
आणि दुसरी एक गोष्ट PI साहेब, आष्टी तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक फाट्यावर धाबे झालेले आहेत आणि त्या धाब्यावर अनधिकृत दारू विक्री चालू आहे. आणि याच्यात आमच्या तालुक्यातला जो तरुण वर्ग आहे पूर्ण व्यसनाधीन होत चाललेला आहे. याच्यातून त्याच्या कुटुंबाला जी उपजीविका असते शेतीवर, ती शेती विकण्याची पाळी येते. आणि आज काही ग्रामीण भागातल्या गावांमध्ये आज सातबारे त्यांच्या नावावरचे कोरे झालेले आहेत. तर ही दारू विक्री बंद झाली पाहिजे.
काका, आष्टीमध्ये शहरी भागात आणि मुर्शदपूरमध्ये रात्रीच्या जवळपास 3 ते 4 वेळा लाईट जाते. गेलेली लाईट एक एक दोन दोन तास येत नाही आणि त्याचं कारण देखील देशमुख साहेबांना मी स्वतः 3-4 वेळा जाऊन भेटलो, त्याचं कारण देखील त्यांना सांगता येत नाही.
फोन करा देशमुख साहेब, ते उत्तर तर द्यावं लागते ना.
आणि तिसरं महत्वाचा एक मुद्दा आहे काका, प्रत्येक शेतकरी हा जमीन विकतो किंवा कोणीतरी घेतो त्याची शेती, त्यामध्ये जर त्याचं व्हॅल्युएशन 10,000 झालं तर त्याचं 3% रक्कम, 2% रक्कम गव्हर्नमेंटकडे ऑलरेडी आपण चलनाद्वारे भरतो, परंतु ती रक्कम वगळता त्या ठिकाणी त्याच्याही पेक्षा पुन्हा 3% रक्कम, 5% रक्कम शेतकऱ्याकडून घेतली जाते आणि त्याची कुठेही नोंद होत नाही. जर तो शेतकरी देत नसेल तर त्या ठिकाणी तो अधिकारी एवढंच सांगतो, तुमचा इथं कुळ आहे, तुमचं इथं सातबारा असा आहे, तुमच्या सातबाऱ्यावर आणखी नोंद नाही.
रजिस्टर ऑफिसला म्हणताय ना?
हो, रजिस्टर ऑफिसला.
ते दोघांनाही बोला ना, जे प्रश्न उपस्थित झाले ते आपण थांबू थोडा वेळ, ते सॉल्व्ह झालं पाहिजे.
आणि ते कधीच नसतात, ते कधीच नसतात, ते कधीच नसतात बैठकीला.
त्यांना बोलून घ्या.
आणि त्या ठिकाणी खरेदी झाल्यानंतर काका ऑनलाईनला ते सगळे कागद पडतात, त्या पुढची प्रोसिजर हे तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांचं आहे. शेतकरी तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांकडे जाऊन चिरीमिरी दिल्याशिवाय एकही तलाठी आणि मंडल अधिकारी याची नोंद घेत नाही. ही देखील नोंद मॅडम आपण घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांना तुम्ही उद्या जाहीर आवाहन केलं पाहिजे, ज्या खरेदी विक्रीचे व्यवहार आहेत सर करा, पावतीप्रमाणे पैसे द्या आणि कुठेही परत तुमची खरेदी झाल्यानंतर 21व्या दिवशी किंवा 15व्या दिवशी शेतकऱ्यांनी कोणालाही न भेटता सातबारा तुमचा ऑनलाईन होईल, हे तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
नाही, आता पत्रकार आहेत ना, ते लगेच आव्हान करते ना ते.
आपण ज्यांनी
पत्रकार तशी मॅडमच्या नावाने एक बातमी करा, तुम्ही सगळे आहेत ना, मॅडमच्या नावाने आजच मराठवाडा मुक्ती संग्रामच्या हे औचित्य साधून आपण ती बातमी करा की जेणेकरून अण्णासाहेबांनी मांडलेला हा महत्वाचा विषय आहे. बरोबर ना?
आणि प्रत्येकाला लुटलं जातं होय सर, प्रत्येकाला.
फार मोठ्या प्रमाणावर लूट
हो
हो,
होती, फार मोठ्या प्रमाणावर होती.
मॅडम, माझा एक प्रश्न, योजनेचा जो विषय त्यांनी काढला, तर माझं तहसीलदार साहेबांशी बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं की मार्चच्या आधी ज्या फाईल आलेल्या आहेत त्या मार्चच्या आधीच्या त्यांचं उत्पन्न, हां, तर मार्चच्या आधी ज्या फाईल आलेल्या आहेत त्या फाईलचं असं झालं आहे की मार्चनंतर आपण उत्पन्नाचं प्रमाणपत्र बदलतं.
हो, हे घ्या सगळ्याला ऐकायचं.
पण आता विषय असा आहे की आता कुठल्या फाईल दाखल झालेल्या आहेत आणि त्यांचं पुन्हा जर आपल्याला हे करायचं असेल, उत्पन्नाचं द्यायचं असेल, तर तो नाहक त्यांना 100-150 रुपयाचा दंड पडेल.
ते नंतर देतात.
एक दुसरा मुद्दा असा आहे की त्याच्यातून जर आपण मागचे जर एका वर्षापासून मिटिंगच झाली नाही, हा त्या बिचाऱ्या लोकांचा दोष नाही आहे.
कारवाई आहे. तर त्या वारसाच्या कारवायामध्ये पूर्वी असं व्हायचं, आपल्याकडे एक अर्ज दिला किंवा तलाट्याकडे अर्ज आणि मृत्यूचं सर्टिफिकेट दिलं की लगेच वारसाची कारवाई व्हायची. आता सर्टिफिकेट देते, आपल्याकडं अर्ज देते, आपल्याकडून त्यांच्याकडे अर्ज तलाट्याकडे जातोय, पण तलाठी त्या वारसाच्या कारवाईच करीत नाही. असे बरेचसे प्रत्येक गावामध्ये की वारसाच्या कारवाईच नाही. आता वारसाच्या कारवाईमध्ये जर चिरीमिरी पाहिजे असेल तर मोठी अवघड गोष्ट आहे ना.
वारसाची कारवाई, वडील वारलेत मुलाला करायचं त्यात आहेच काय, त्याचं केलंच पाहिजे ना. त्याला काहीतरी सांगत नाही ते सगळ्यांचं शपथपत्र आणा, शपथपत्र लोक तुम्हाला देते.
काही लोक बहिणी चोरी ते आणणार, बहिणी दाखवणार.
हा
बहिणी दाखवणार तर ते करीतच नाहीत. अशा लोकांचं चाललं, पैसे दिल्यानंतर बहिणी चोरल्या जातात तरी होते आणि जे काही देत नाही त्याची होतच नाही. त्याच्यावर तुम्ही निर्णय करा.
नाही नाही, आज मला ऐका ना, मला सवड आहे आज सानप साहेब इथंच असते ना जवळ, कुठतरी आपण लगेच जाऊन येतो त्यांच्याकडून.
त्यामध्ये एक पहिला विषय होता, हे सरांचा होता की संजय गांधीमध्ये मार्चच्या पूर्वीचे जे काही उत्पन्नाचे प्रमाणपत्र घेतलेले आहे ते आता ग्राह्य धरण्यात यावं. ॲक्च्युली बरोबर आहे, अर्जदारांनी अर्ज मार्चच्या आधी सबमिट केलेला आहे आणि आमच्याकडे प्रलंबित आहे, त्यांच्या स्तरावरून काहीच प्रलंबित नाहीये, म्हणून तो मुद्दा आपण त्यांचा ग्राह्य धरून त्यांचे जे उत्पन्नाचे प्रमाणपत्र आहे मार्चच्या
सुरुवातीला ते आहे, परंतु आपल्या तालुक्यामध्ये सगळ्या महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी नाही. ऑगस्ट नाही, नाही रेकॉर्डला नाही, रेकॉर्डला नाही.
नाही रेकॉर्डला
सतत मग त्याच्यामुळे आपण सततच्या पावसामध्ये ते घेतलेलं आहे.
सततच्या पावसाच्या 3 रुपये तळे नाही भरले अजून.
अतिवृष्टी म्हणजे काय आहे, 65 मिलीमीटरच्या वर जर पाऊस झाला 24 तासामध्ये तर ती अतिवृष्टी गणली जाते. तर तो 65 मिलीमीटर फक्त आपल्या आष्टी मंडळात आहे. एक दिवस 71 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. इतर मंडळ आपण सततच्या पावसाच्या नुकसानीमध्ये घेतलेले आहेत. मॅडमनी आम्ही काल बसून तो रिपोर्ट सगळा फायनल केलेला आहे आणि जवळपास सगळे महसूल
तसे आपण सगळे मंडळ आपले सरासरीच्या, पण अतिवृष्टीमध्ये नाही.
त्याच्यामुळे पण पिकं.
की मार्च पूर्वीचं जे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते ग्राह्य धरलं जावं. ॲक्च्युली अर्ज सबमिट करताना मार्च पूर्वीचं आहे, त्यामुळे ते उत्पन्नाचं प्रमाणपत्र आम्ही ग्राह्य धरतो. त्या बाबतीची आधीच चर्चा झाली होती, त्यामध्ये त्या अर्जदाराचा काही दोष नसल्यामुळं ते आपल्याला ग्राह्य धरता येईल. दुसरा एक प्रश्न आपल्या सगळ्यांचा होता की तलाठी काही पैसे आकारतात, पैशाची मागणी करतात आणि वारसाच्या फेरच्या बाबतीत अडवणूक करतात, हा आपला मुद्दा होता. तर त्या अनुषंगानं तलाठी मंडळाधिकाऱ्याची आम्ही बैठक घेतो आणि त्यामध्ये त्यांना सक्त सूचना देतोय की अशा प्रकारची अडवणूक कुठलंही करू नये आणि फेरफार आहेत ते 15 दिवस झाल्यानंतर म्हणजे त्यांची मुदत संपल्यानंतर जर तक्रार नसतील तर विविध नियमानुसार त्यांनी ते मंजूर करावे, निर्णय घ्यावे, त्यामध्ये मंजूर अथवा नामंजूर जे काही त्यांचा निर्णय असेल तो त्याच्यावर घ्यावा, असं आम्ही तलाठी मंडळ अधिकाऱ्यांना सांगतो. आणखीन एक विषय असा होता की वाळू उपसाच्या संदर्भात, तर वाळू उपसाच्या संदर्भात जसं आम्ही जॉईन झालो त्यापासून इलेक्शनचे ट्रेनिंग आणि हे थोडंसं बिझी होतो. कालपासूनच खरं तर ऑफिसला आहे, थोडंसं आढावा घेऊन त्यामध्ये वाळू चोरी कशी थांबली जाईल याच्याबद्दल आम्ही कारवाई करतो. त्याबद्दल मला तुम्हाला सगळ्यांनाच, पत्रकार बांधव पण आपले आहेत इथं, तर सगळ्यांनाच विनंती अशी करायची आहे की कृपया कधीही तुमच्या इकडे वाळू उपसा होत असेल तर आम्हाला थोडंसं इन्फॉर्म करा. आम्हालाही माहिती आहे, थोडंसं बघते मी सगळ्यांनाच विश्वासात घेऊन किंवा विचारून कुठं कुठं वाळू उपसा होते, काय होते, तर आपणही आम्हाला जर सांगितलं तर जेणेकरून आम्हाला कारवाई करण्यासाठी जास्त मदत होईल. कुठल्याही वाळू उपसा करणाऱ्यांना काही पाठीशी घातलं जाणार नाही आहे, हे आम्ही आता कारवाई करतो. आणि जे काही आपलं सततच्या पावसामुळे नुकसान झालेलं होतं तर त्या अनुषंगानं याद्या करायचं काम आणि आकडेवारी घ्यायचं काम चालू आहे. कालच तलाठी मंडळ अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आपण त्यांना सगळ्यांना निर्देश केलेले आहे की कुठलंही गाव, कुठलाही खातेदार किंवा एखाद्याचं क्षेत्र सुटता कामा नये आणि तुम्ही जे काय आहे तुमच्या आकडेवारी ॲक्च्युली द्या. त्यामध्ये तलाठी, आपले कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीनं अहवाल घेऊन आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवतोय तो आणि आकडा आपला उद्या संध्याकाळपर्यंत फायनल होईल. हे होतं तालुका स्तरावरचे जे काही प्रश्न होते त्याचं उत्तर थोडक्यात आम्ही दिलेलं आहे. तरी आपल्या सगळ्यांचं सहकार्य राहावं. यानंतर सन्माननीय आमदार महोदयांना मी विनंती करते की आपण पुढील उद्बोधन करावं.
संग्रामाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे ज्येष्ठ आदरणीय धोंडे साहेब, PI साहेब, सर्व अधिकारी वर्ग, सतीश आबा शिंदे, रामभाऊजी खाडे, डॉक्टर राऊत साहेब, उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी. वास्तविक पाहता आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला सगळ्या अधिकाऱ्यांना आवर्जून इथं थांबून बैठक उपस्थित करत असतो. पण आज तसं काही बैठकीचं प्रायोजन आता मॅडमनी आयोजित केल्यामुळं काही मुद्दे आपल्याकडे जे उपस्थित झाले त्याच्यामध्ये जो रजिस्टर ऑफिसचा जो मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्या संदर्भात आपल्याला बैठक लावणं गरजेचं आहे. येत्या आठवड्यामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात आपल्याला सगळ्या आढावा बैठक एका संपूर्ण सगळ्या डिपार्टमेंटची लावायची आणि ती आढावा बैठक झाल्यानंतर एक तलाट्याची बैठक त्याच दिवशी आणि त्याच्यानंतर कुपनधारकांची एक बैठक, आपले हे कुपन दुकानदार, रेशन दुकानदार त्यांची एक बैठक आपल्याला घेणं गरजेचं आहे. या 2-3 बैठका आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये लावायच्या आहेत. तर त्या बैठकाच्या निमित्तानं आपल्याला म्हणजे सगळ्या तालुक्यामध्ये काय परिस्थिती याचा आढावा आपल्याला घेता येतोय. कारण काही ठिकाणी पावसाने जे नुकसान झालंय तेही सगळं क्लिअर आपल्यापर्यंत येतंय. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातली बैठक एक आत्ता बीडला झाली, त्याच्यामध्ये साहेब सगळं इतकं सुरळीत, इतकी सुरळीत योजना कोणतीच झाली नाही असं कलेक्टर साहेबांचं म्हणणं आलं. त्याच्यामध्ये कारण कागदपत्र कमी असल्यामुळं सुरळीतपणानं ते सगळं पार पडलंय. आणि काही जे आक्षेप होते ते काही मला वाटतं हजारात येत फक्त 2000, 5000, 10,000 अशा पद्धतीचे सगळ्या जिल्ह्यामध्ये. आपल्या इकडे 2-3 हजार, 2000 फक्त आक्षेप आहेत म्हणजे ज्याच्यावर, तर तेही सगळे क्लिअर करायचे सांगितले. आणि ह्या महिना अखेर ते सगळे क्लिअर होऊन गेल्या 3 महिन्याचे पैसे त्या खात्यावर सगळ्यावर पडणार आहेत. दुसरं, पीक विम्याच्या बाबतीतला तुम्ही जो विषय काढला होता त्या संदर्भात सुद्धा त्या बैठकीमध्ये चर्चा झाली. पीक विम्याचे अधिकारी तिथं होते, त्यांना एक टाइम लिमिट दिला आहे पालकमंत्र्यांनी, कृषी मंत्र्यांनी त्यांना एक टाइम लिमिट दिला आहे. ह्या टाइम लिमिटपर्यंत सगळं क्लिअर झालं पाहिजे. पहिला जो 25% हप्ता आहे तो शेतकऱ्याच्या खात्यात गेला पाहिजे. अतिवृष्टी आपल्या भागामध्ये फक्त गुमरा पारगाव, पाटोदा, महासांगवी, गुमरा पारगाव या 5-7 गावामध्ये जास्त पाऊस झालेला आहे, बाकीकडे आपल्याकडे अतिवृष्टी नाही. आत्ता सुद्धा शिरूर तालुक्यामधले तलाव आत्ता भरले, त्या गेल्या 15 वड्यात शिरूर तालुक्यामधले तलाव भरले, नाही तर शिरूर तालुक्यामध्ये पलीकडच्या भागामध्ये पाणी नव्हतं.
आत्ता सुद्धा मला वाटतं खालचा जो आहे तो आपला याचा घाटशीळ पारगावचा, त्या तलावामध्ये सुद्धा पाणी नाही, त्या तलावामध्ये पाणी नाही. आपल्या इकडे 100% तलाव भरले. आपण शिनामध्ये पाणी कुकडीचं आणल्यानंतर मिखरी आपण 100% भरून घेतला आहे. मिखरी आता ओव्हरफ्लो झाला आहे, त्याच्यामुळं आपल्या इकडचे 100% तलाव आता ओव्हरफ्लो आहे. त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न आपला ह्या वर्षामध्ये शेतीचा असेल किंवा प्यायच्या पाण्याचा असेल हा मिटलेला आहे. आपण पाहताय अण्णा गेल्या 5 वर्षामध्ये दुष्काळ आपल्या मतदारसंघामध्ये पडला नाही. म्हणजे आमचे पायगुण तशा चांगले आहेत म्हणायचे, बरोबर आहे ना. गेल्या वर्षी काही भागात, थोड्या भागात टँकर लागले. आमच्या वेळेस टँकर आमचं कुडकुडीत मन नाही किंवा टँकरच लागले पाहिजे, पाणी कमी झालं पाहिजे ना असं का पाणी, पाऊस महत्त्वाचा आहे. पाऊस जेवढा जास्त होईल, पाऊस जेवढा समाधानकारक होईल तेवढं सगळ्यांना त्याच्यामध्ये शेतकरी समाधानी होतो. त्याच्यामुळं पाऊस चांगल्या पद्धतीचा आपल्याकडे यंदा सुद्धा आहे, गेल्या 4 वर्षामध्ये सुद्धा आहे. आणि आपण 5 वर्षापैकी 4 वर्ष आपण मिखरी भरून घेतला. गेल्या वर्षी फक्त मावळामध्ये पाऊस कमी झाल्यामुळं आपल्याला मिखरी भरता आला नाही. आणि आपली आत्ताची जी मागणी आहे साहेब ती लावून धरायची आपल्याला. तुमचंही एक पत्र मी त्या दिवशी आपली चर्चा झाली की एक पत्र द्या की आपल्याला मिखरी आणि शिना हे आपल्याला कायमच्या रोटेशनमध्ये घ्यायचे. जर हे 2 तलाव जर कायमच्या रोटेशनमध्ये जर आले तर आपल्या 10-20 गावचा 100% 25, 30, 40 गाव आहेत जवळजवळ 40 गावांचा फायदा त्याच्यामध्ये होईल. आणि जे प्रश्न आता इथं उपस्थित केलेत मॅडम, आपण निश्चितप्रमाणे नवीन आलात, मागच्या तहसीलदार साहेबांनी म्हणावं त्याप्रमाणे लक्ष दिलं नाही, ते त्यांनी इथं काय भानगडे काय नव्हता, दबावाखाली काम केल्यासारखं केलं. वास्तविक पाहता तहसीलदार सारख्या किंवा PI सारख्या अधिकाऱ्यांनी कोणाच्या दबावाखाली काम करायची काय आवश्यकता नाही. तुम्ही जर सक्षमपणाने काम केलं तर 100% जनतेला न्याय मिळतो. आमच्या तुमच्याकडून काही एक 4-2 ज्या अपेक्षा आहेत त्या इथं पूर्ण झाल्या पाहिजेत. आत्ता इथं मांडलेले जे मुद्दे आहेत ते जे खाली शेतकरी वर्गाकडून जो पैसा घेतला जातो तो घेतला गेला नाही पाहिजे. दुसरं, वाळूच्या बाबतीत आपण स्ट्रिक्टली सगळं वाळूचं बंद करा. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माहिती देतो, पण तुमच्याच भोवतालचंच सगळं रॅकेट तिकडं माहिती देतं परत. म्हणजे हे बी आहे तुमच्या आसपास जे आहेत का तुमच्या ते सगळे त्या वाळू माफियांशी कनेक्टेड आहे. तुमच्यापाशी काय होतंय ते 5च मिनिटात लगेच तिकडं कळतंय. त्याच्यामुळं वाळूची कार्यवाही करताना तुम्हाला वेगळ्या पद्धतीने करावं लागेल. आम्ही
तिकडच्या बातम्या इकडे करा, तिकडच्या भागातल्या बातम्या इकडे करा, तिकडे नवीन इकडे करा.
नाही, बदल्या करून काय उपयोग नाही. बदल्या नाही, बदल्या नाही, तुमचंच
त्याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. तिसरं, MREGSचे कामं आपले बंद आहेत. मी त्या बाबतीत सुद्धा कलेक्टर साहेबाला गेल्या आठवड्याच्या बैठकीत बोललोय. आत्ता बराचसा 15 दिवस 3 आठवड्याचा पावसाचा खंड आहे. आत्ता समजा ठीक आहे 20 तारखेचा आपण पावसाचं पाहू, पण काही जे आहे ते एक एक दोन दोन मस्टरवर कामं त्या ठिकाणी 90-10चे जे कामं आहेत, कारण ब्लॉकचे कामं आत्ता पावसाळ्यात सुद्धा व्हायला हरकत नाहीत, ते कामं चालू झाले पाहिजेत, ते हे आठवड्यात चालू व्हावे असं माझं मत आहे. गुरुवारी आपण ते कामं चालू करावे. आणि कारण 450च्या आसपास रस्ते आपल्या तहसीलकडे, म्हणजे 450 वस्त्यांचा प्रश्न त्याच्यामध्ये मिटत. आणि पत्रकारांनी सुद्धा लक्षात घ्या, जाऊन पाहिलं पाहिजे, कुणाच्या सांगण्यावर नाही. आत्ता जे 150 आपण जे बिलं गेलेत वरती, ते 150चे 150 कामं कंप्लीट झाले. आणि इथून पुढचे सुद्धा कामं आपल्याला क्वालिटीचे करून घ्यायचे, कामात कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. पण आता काही ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये काही थोडंफार मागं पुढं का सरकावं लागतं, ते लेबरची परिस्थिती आपल्याला सगळ्याला माहिती आहे. त्याच्यामुळे रस्ते होणं गरजेचं आहे. आपल्या तालुक्यामधली आत्ताची अशी परिस्थिती आहे, एक वार्ड गावात येईल, 3 वार्ड वस्त्यांवर गेले. त्याच्यामुळं वस्ती रोड आणि दुसरा वस्ती रोडला मार्ग नाही, इतके वस्ती रोडला पैसे परत येणार नाही. वस्ती रस्ते जर सगळे झाले तर निश्चितप्रमाणे सगळ्या लोकांचा त्याच्यात फायदा होतोय. आता गावात 10 घरं किंवा तुमच्या गावात लईतले 10 किंवा 20 घरं असतील आणि 90% लोक सगळे बाहेर राहायला गेले. त्याच्यामुळं हे होणं गरजेचं आहे, त्याला सगळ्यांचं सहकार्य गरजेचं आहे. पत्रकारांनी काहीतरी बातम्या टाकून ते बंद करायचा सुद्धा प्रयत्न नाही केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? त्याच्यामध्ये बातमी देताना वस्तुस्थिती खाली पाहिली पाहिजे. 450 रस्ते म्हणजे त्याच्यावर 450 एका याच्यावर 100च धरा, 45,000 लोकांचा किंवा त्याच्यावर जाण्या येण्याचा प्रश्न मिटतोय. त्याच्यामुळे ह्या बाबतीत पाहिलं पाहिजे, कुणीतरी आम्ही काहीतरी सांगतो म्हणून छापलं नाही पाहिजे, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आपण ह्याच्यात क्वालिटीचे कामं जर जिथं नाही झाले तिथं आपण 100% बोललं पाहिजे. तुम्ही जो मुद्दा जो हायवेचा मांडला त्या बाबतीत 100% ते खरं आहे. त्या गुत्तेदाराला मी 10 वेळेस आतापर्यंत भेटलोय, त्याला बोलून घेतलंय. पुलं खाणले की 6-6 महिने ते पुलं तसेच टाकतो. काय कारण आहे? जो पूल 15 दिवसात 8 दिवसात होणारा पूल तो 6-6 महिने ते पूल तसेच पडले. त्याच्यामुळे त्यांना परत एकदा आपण मागे जसं गेलो होतो तसं जाऊन एकदा त्याला तिथं बोलून घेऊन जे जे राहिले ते पाहावं लागणार आहे. आणि आष्टी शहरामधला जो विषय आहे, आता हे सुद्धा नंतरचं पुढचं आपलं सगळं मंजूर झालं आहे, पण आत्ता फक्त मला वाटतं गणपतीपर्यंतचा तो विषय ते लवकर कसं पूर्ण होईल ते आपल्याला पाहायचं आहे. ते आता मला वाटतं थांबवलं आहे काम, बरोबर आहे, तिथल्या व्यावसायिक धारकांनी ते काम थांबवलं आहे. त्यांचं मत असं आहे की लवकरात लवकर काम झालं पाहिजे. ठीक आहे, मागचा टप्पा संपू द्या, तो झाला पाहिजे. चिंचपूर पासला टप्पा सुद्धा लवकर संपला पाहिजे. हे टप्पे जर संपले तर निश्चितच आज सगळी वाहतूक जी आपली ती मिरजगाव मार्गे चालू आहे, नगरला जाणार आहे. त्याच्यामुळे हे लवकर जर पूर्ण झालं तर आपल्या सगळं फायद्याचं आहे. आपण जे विषय इथं मांडले ते विषय मॅडम थोडंसं लक्ष देऊन, कारण आपण आता नवीन आहात, आपण ह्याची थोडा अभ्यास करा सगळ्या गोष्टी आणि सगळं मार्गी लागलं पाहिजे. ह्या इथं लोक सगळे सहकार्य करणार आहेत, सहकार्य आम्ही सगळे आपल्याला सहकार्य करणार आहेत. फक्त कामाच्या याच्यामध्ये लोकांना न्याय मिळाला पाहिजे हे आमचा विषय. त्याच्यामुळं आपण नवीन आलात, आपलं ह्या आमची तर अजून मॅडमच्या भेटत नाही, मी मुंबईला मध्ये होतो 2-3 दिवस इकडे, त्याच्यामुळे भेट नव्हती झाली. आपलं निश्चितप्रमाणे आम्ही ह्या तालुक्याचा आमदार या नात्याने मी आपलं स्वागत करतो. फक्त काम चांगलं व्हावं एवढी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि जे प्रश्न आत्ता जे मांडले ते मार्गी लागावेत एवढीच विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माईकपेक्षा तसंच बोला, त्याचा ते आवाज.
तसंच मला माहीत नाही, आवाज
17 सप्टेंबर मराठवाड्यातील लोकांच्या अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याची तारीख आहे. कारण भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 12-13 महिने काही दिवसानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. आणि भारतामध्ये असा एकच भाग आहे की जो स्वातंत्र्य मिळून सुद्धा पारतंत्र्यात होता, तो उशिरा आपल्याला सरदार वल्लभभाई पटेल, त्यांचे बहीण भाई श्रॉफ, स्वामी रामानंद तीर्थ यांनी खूप प्रयत्न केले आणि त्या काळामध्ये चळवळ मोठ्या प्रमाणामध्ये उभं राहिली. आपल्या आष्टी पाटोद्यामध्ये सुद्धा अनेक स्वतंत्र सैनिक आहेत, अजूनही काय आहे. आता सर्जेराव पाटील परवाच गेले पाटोद्यामध्ये, त्यांचे देवराव उगटमुले यांचं स्मारक किंवा राक्षी वडील किंवा असे बरेचसे आपले काही यांच्या कुटुंबातले काही लोक, विश्वनाथ भाऊ वगैरे असं आम्ही ऐकले की ते पण अनेक त्यांचे वडील हे स्वतंत्र म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये त्यांनी भाग घेतला होता. तर त्याच्यावेळेस ते वयाने त्यांचे कमीच होते, पण भाकरी नेणं किंवा मग थोडंसं छोटंसं काम करणं, जसं वाघुले गुरुजी ते आपले मांडव्याचे पुळे असे बरेचसे मंडळी त्यांनी काम केलं होतं.
नाही, यांना गोळी घालण्याचा अटॅक होता. त्यांच्या वडिलांना गोळी घालण्याचा अटॅक होता दिल्लीला, दिसल तिथं.
हां, पण हे लोक त्यांच्या हुशारीने वाचले नाही का. आपल्याकडं निजामाच्या राज्यातच काही काही मध्ये मध्ये गाव इंग्लिश ब्रिटिश होते, म्हणजे डोंगरी, मग त्यानंतर अमळनेर किंवा आपलं बीड सांगवी, हे गावं ब्रिटिशातच मध्ये होते, ते निजामात नव्हते. लोक इकडचे तिकडं शिबिराला जायचे. त्यामुळे 17 सप्टेंबरचं आपल्याला सर्वांना महत्त्व आहे, तो आपण आता ध्वजारोहण साजरा केलेला आहे. या ठिकाणी बऱ्याचशा विषयावर चर्चा झाली. बरेचसे सगळे तालुक्यातले प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत. तहसीलदार मॅडम आता नव्याने आलेले आहेत, त्यांना खूपच कामाचा लोड तुम्ही सगळ्यांनी सांगितलं. आता एवढे सगळे कामं केले तुम्हाला काही कामच शिल्लक राहणार नाही, पण ते करा. कुठून आला तू? आपण कुठून आलेला आहात?
सर, मी नागपूरहून आलेला आहे.
तुम्ही तर नागपूरचे आहेत का?
नाही, मी सांगलीची आहे प्रॉपर आणि सेटल नागपूरला होता.
हां, नागपूरमध्ये तुम्ही टिकले म्हणलं इकडे सोपं आहे. तर तुम्ही चांगल्या पद्धतीने हे प्रश्न सोडवावेत. या ठिकाणी पाऊस बरा झाला आहे.
मग देवेंद्रजींकडे काम केलं ते.
आता यांनी सांगितलं मला, मी कृषी मंत्र्याला पत्र दिलं मध्ये मी मुंबईला गेलो की सततच्या पावसाने जी पिकं खराब झाली. आता आपल्या शेतकऱ्यांचं काय आहे, शेतकऱ्याचा धर्म आहे जास्तीत जास्त सरकारला कडून काय मिळेल ही भाषा आपल्याला बोलायला लागते. आपण जर एखादा म्हणला ना पाऊस कमी झालाय, मध्यम झालाय, नुकसान भरपाईची गरज नाही, तर लोक त्याच्या घरावर मोर्चा करतात.
आकडेवारी काही करता येत नाही.
आणि आकडेवारी तर कॉमनच आहे, म्हणजे नाही ना, थोडासा पाऊस मध्यम झालेला आहे, पिकं चांगली आहेत. आता पिकाला चांगला भाव मिळावा हा प्रश्न जरी इथे जरी नसला तरी जसं आता अजून आणखी दिल्लीला लोक शेतकरी उपोषणाला बसले,
हमी भावाप्रमाणे मालाची खरेदी याच्यासाठी पंजाब, हरियाणा युपीचे बरेचसे शेतकरी दिल्लीच्या वेशीवर उपोषणाला बसले आणि आपल्याकडे हमी भाव आहे, पण हमी भावाने माल खरेदी होतो. मध्ये 1000 रुपये समजा तूर आहे, हमी भाव 5,500.
अण्णा, तुम्ही सगळ्यांना सांगा, ज्याला दौरे करतात ना सगळ्यांनी उभं राहायचं.
ऐका ना साहेब, सानप साहेबाला खरे सांगा तुम्ही.
ज्यांना जे दौरे करतात त्यांनी सगळ्यांनी उभं राहायचं. मोकार काय दौरे करते?
हा.
मोकार कशाला दौरे करतात? ज्यांनी दौरे केले त्यांना उभाच राहावं लागतं, बरोबर आहे का नाही? त्यांनी उभाच राहिलं पाहिजे. जर झालं हात नाही का म्हणून नुसतं जायचं आणि नंतर पाठवून यायचं, असं काय करायचं नाही.
तुम्ही ठरवून आले दिसते तुम्ही. तुम्ही ठरवून आले दिसते.
त्याला कोणाला काही कमी पडत नाही. आम्ही काय ठरवलं? आम्ही काय ठरवलं?
तुम्ही ठरवून आले.